तर मंडळी, बरेच दिवसान आपल्या तुमच्या भेटीसाठी इलेलो आहे आता आहे. आणि आपला आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस सुरू झालेला. आणि आज व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे <clears throat> एक तारखेच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे मंडळी आपल्या रिक्षा टेम्पो चालक मालक संघटना गिरी आहे यांची आपली सत्यनारायणाची पूजा होता आपल्या गिरे कॅन्टीनवरती, तर तीच आज हा. आणि तिकडे आता दुपारचं एक वाजलेलो हा. आपली लालपरी दुपारचं एक वाजलेलो हा आणि आता महाप्रसादीसाठी चालला. आपला कॅन्टीनवरती महाप्रसादी असता, रिक्षा टेम्पो चालक मालक संघटना त्यांची पूजा असता मंडळी. तर महाप्रसादीचा कार्यक्रम हा, सत्यनारायणाची पूजा हा मंडळी. तर तिकडे जेवूसाठी चालला मंडळी. आता शाळेतली मुलांनी इलियत वाटतं, एक वाजले आता. मी पण दुकानावर होतो, त्यामुळे दुकानाच्या गडबडीत आपल्या व्हिडिओ पण करता येत नाही. थोडे व्हिडिओ बनवतोय पण ते एडिट करून आपल्याला वेळ भेटत नाही, त्यामुळे जरा गडबड होता. आता जाऊया जेवूच्या तयारीत, म्हणजे तिकडे जाऊया जरा सत्यनारायणाच्या पूजेची. इकडे लाईव्हमध्ये आपण व्हिडिओ टाकलेली आहे सत्यनारायण पूजेची, सकाळी पूजा चालू असताना, तर ती आपल्या चॅनलवरती हा ऑलरेडी. आणि आता ह्यो आपण व्लोग बनवता, संध्याकाळी भजनांनी हत आणि डबल भारीचो कार्यक्रम हा संध्याकाळी. तर आता जातंय पूजेच्या इकडे जेवूसाठी. जेवून झाल्यानंतर आपण काय डायरेक्ट दुकानावरती येणार आहोत. चाललोय, जेवूक येतोय जाऊन. जाऊन इलास.
गर्दी आली आहे.
कोण ते? तर मंडळी, तर आपल्या गिरी कॅन्टीनवरती इलय आणि समोर लालपरी दिसतात. बहुतेक सगळे मंडळी आपल्या सहलीचे आहे तिकडनं. तर मंडळी, बघूया, जाऊया आणि आज पहिला सत.
जाऊ दे भैया. हातात पाया पडून ना जेवू जाता. हा होय बघा, आजचे पूजेचे मानकरी पाया पडून घेतो. तुमका अरे घेतला मला काय विचार की. होय हा विचारलं ना मग सांग हा काय माहित कोण. म्हणजे एक वाजलो आणि गर्दी बरीच अशी जमलेली आहे इकडनं. आपल्या जेवक आता लेटच होणार आहे बहुतेक हा, त्यामुळे सगळे जमलेले तिकडे.
तुमका जागा नाही होती? हा, ही जागा बरी भेटली हो. पहिल्या सारखा खाली बसून बरा उलट, मग वरती बसण्यापेक्षा. तर मंडळी जेवणाच्या लाईनीत उभो आहे आता आणि आपलेच ग्रामस्थ गावातले सर्व वाढती आहेत. जरासं घाल, परत येऊ नको.
या पुढे या म्हणा
बस झालं.
हा असं म्हणा, पुढे या.
खीर काय ते जराशी घाला. हा होय तर खीर जराशी घाला, नाही तर सगळा पाडवून घालशाल.
अबैलो ए बाबा खीर हवी हा बघा खीर
बस, खीर जशी टेकवा.
बघा.
हम्म बाद झाली. हवी येऊया नंतर. होय वाडा बघा बा, नंतर वर दिसणार नाही काहीतरी. मग उंचीक लहान पडत असतात. होय ना, उंचीक लहान पडता ते कसा पाठी बघ
तू काहीतरी व्हिडिओ करून टाकशील काहीतरी. ते घालू ना होय ना.
गेला अरू नको.
Two hours later.
तर म्हणजे दुपारचो पावणे दोन वाजलेलो आणि आपण जेवण आता नुकतोच गेलेलो. आजीसाठी प्रसादी घेतलाय आणि शाळेतली मुलांनी होती आपल्या हायस्कूल शाळेची, अंगणवाडीतली नी मराठी शाळेतली जेवत होते. तर आता जेवणाचा कार्यक्रम नाही झालो. त्यानंतर आता संध्याकाळी म्हणजे तीन साडेतीनच्या मानानं हळदी कुंकवाचा कार्यक्रम असणार आणि नंतर स्थानिक भजनात आपली म्हणजे आपल्या गिरिये गावातली स्थानिक भजनात आपली, त्यानंतर मग आपला रात्री डबल वारीचा कार्यक्रम आहे. आपल्या आता संध्याकाळी जाताना आपल्या भजनाच्या वेळी भेटूया. म्हणजे घरी इले आता वारो सुद्धा मंडळी दुपारचो बरोच लागता, वारो सुटलो हा. थंडी पण असता, मुंबई का पाऊस सुद्धा पडलेला वाटता.
Six hours later.
तर मंडळी रात्रीचे दहा वाजले आहेत आणि आपण चालला आता डबल वारीच्या सामन्यासाठी. म्हणजे आज डबल वारी सामना विनोद चव्हाण बुवा आहेत आणि अजून एक बुवा, नाव आता माझ्या आठवण येत नाही त्यांच्या, पण ती लाईव्ह व्हिडिओ टाकूसाठी चाललं स्टँड घेऊन आहे आता. आणि त्यानंतर मंडळी दुपारी गेल्यानंतर आपण काय तिकडे त्यासाठी जास्त गेलेला नाही, हळदी कुंकवाची गर्दी होती आणि रात्री स्थानिक भजना होती.
पण स्थानिक भजना ही त्यांची नेमले नेमलेलीच होती मंडळी. म्हणजे मागच्या वर्षी आपला होता आणि आपले घाडे यांचा होता प्रल्हाद बुवा, आणि ह्यावेळी घाडे यांचे सुनील बुवा होते आणि आपले करंजवाडीतला भजन होता. त्यामुळे दरवर्षी दोन भजनं असतात. त्यामुळे आपला जाणं तिकडे झालेला नाही आपल्या पूजेच्या इकडे. त्यामुळे आता आपण डायरेक्ट जेवण खाऊन चाललो आपण डबल भारीसाठी आहोत. दहा वाजता सामान लावूची तयारी चालू आहे, बाजूला आवाज येतात स्पीकरवर. त्यामुळे बरेच असे मेसेज इले आहेत आपल्या इन्स्टावर, लाईव्ह व्हिडिओ टाकणारच काय असा. त्या निमित्तानं म्हणून म्हटलं जाऊया आज लाईव्ह व्हिडिओ पण टाकूया जवळच. आणि आज नेटवर्क पण फाय जी आ, कारण काही ठिकाणी असं जातो आपण तिकडे नेटवर्क नसता फाय जी, त्यामुळे लाईव्ह टाकण्याचं मोडत नसता. तर आता जाऊया मंडळी आणि थोडंफार तुमका दाखवते आपल्या पूजेच्या तिकडे रस्त्यावरनं गिरे कॅन्टीन आपली थोडीफार तुमका दाखवते आणि डबल बारीसाठी जमलेली लोकं पण दाखवते थोडक्यात. आणि त्यानंतर लाईव्ह का टाकते व्हिडिओ मी. तर मंडळी इलय डबल बारी चालू आपल्या इकडे ग्रामपंचायतीच्या साईडलाच आपलं स्टेज आ, तर तिकडेच डबल बारी आजची आ. दोन्ही बुवा मंडळी इलेले आहेत आणि दहा वाजलेले आहेत. आता थोड्या वेळातच डबल बारी सुरुवात होत आणि माका पण लाईव्ह व्हिडिओ लावूच्या मोबाईलमध्ये. त्यामुळे मी पण व्हिडिओ मंडळी आता इकडेच थांबवणार आहे. पब्लिक पण तेवढासा जमला नाही अजून, येत थोडा थोडा. तर मंडळी दोन्ही बुवा पेटीवर तर बसलेले आहेत आणि आपण सुद्धा आता लाईव्ह व्हिडिओ लावणार आहोत. त्यामुळे आपली व्हिडिओ आता इकडेच थांबणार आहे. चला तर मंडळी आजच्या पूजेची व्हिडिओ आपण इकडेच थांबवूया. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.